पुण्यातील रस्ते, विकासाची गाथा आणि काही कविता. पुणे महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी. इथे इतिहास, शिक्षण आणि आधुनिकता यांचा सुंदर संगम दिसतो. या शहराच्या शिराधमन्या म्हणजे इथले रस्ते. हे रस्ते केवळ प्रवासाचे मार्ग नाहीत, तर ते पुणेकरांच्या जीवनाची धावपळ, त्यांच्या आशा, आकांक्षा आणि शहराच्या विकासाची गाथा सांगतात. सकाळ होताच हे रस्ते जागे होतात. वाहनांची गर्दी, हॉर्नचा आवाज आणि माणसांची लगबग यांनी ते गजबजून जातात. फर्ग्युसन कॉलेज रोडवरील तरुणाईची किलबिलाट असो किंवा मंडई परिसरातील वर्दळ असो, प्रत्येक रस्त्याची स्वतःची एक कहाणी आहे. एकेकाळी शांत आणि निवांत असलेले हे रस्ते आज महानगराच्या वेगवान बदलांचे साक्षीदार आहेत. येथे एक शेर सादर आहे. पुण्याचे रस्ते कधी शांत, कधी गजबजलेले, किती कथा सांगती, किती स्वप्न पाहिलेले. धुळीने माखलेले, पावसाने भिजलेले, प्रवाशांचे सोबती, नेहमीच धावणारे. गेल्या काही वर्षांत पुण्यातील रस्त्यांवर मोठे बदल झाले आहेत. नवीन उड्डाणपूल, रुंद केलेले रस्ते आणि रिंग रोडसारख्या प्रकल्पांमुळे वाहतुकीची काही प्रमाणात सोय झाली आहे. मेट्रोचे कामही वेगाने सुरू आहे, ज्यामुळे भविष्यात रस्त्यांवरील भार कमी होण्याची अपेक्षा आहे. BRTS सारख्या योजनांनी सार्वजनिक वाहतुकीला चालना दिली आहे. हे बदल शहराच्या वाढत्या गरजा पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहेत. पुन्हा एक शेर. डांबरी रस्ते, कधी गुळगुळीत, कधी खाचखळग्यांचे, विकासाच्या वाटेवर तेही साक्षीदार संघर्षांचे. वाहनांची गर्दी कधी थांबलेली, कधी सुसाट, पुण्याच्या जीवनात त्यांचीच खरी साथ. मात्र या प्रगतीसोबत काही आव्हानेही आहेत. खड्डे, वाहतूक कोंडी, रस्त्यांवरील अतिक्रमण आणि बेशिस्त पार्किंग या समस्या पुणेकरांना आजही सतावत आहेत. पावसाळ्यात तर रस्त्यांची स्थिती आणखीच बिकट होते. सततच्या खोदाईमुळे आणि कामांच्या संथगतीमुळे नागरिक त्रस्त होतात. यावर कायमस्वरूपी उपाय शोधणे आवश्यक आहे. रस्त्यांची नियमित देखभाल, वाहतूक नियमांचे कठोर पालन, सार्वजनिक वाहतुकीचा प्रभावी वापर आणि नागरिकांचे सहकार्य या गोष्टी पुण्यातील रस्त्यांना अधिक चांगले बनवू शकतात. सायकलिंगला प्रोत्साहन देणे आणि पादचाऱ्यांसाठी सुरक्षित जागा उपलब्ध करणेही महत्त्वाचे आहे. शेवटचा एक शेर. पुण्याचे रस्ते केवळ दगड मातीचे नाहीत, ते पुणेकरांचे श्वास आहेत, त्यांचे स्वप्न आहेत ते. कधी थकलेले, कधी नव्याने उभे राहिलेले, या शहराच्या प्रगतीत ते नेहमीच महत्त्वाचे. थोडक्यात, पुण्यातील रस्ते हे या शहराच्या बदलत्या स्वरूपाचे प्रतीक आहेत. ते केवळ भौतिक रचना नसून पुणेकरांच्या आशा, आकांक्षा आणि त्यांच्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग आहेत. या रस्त्यांना अधिक चांगले बनवणे हे पुणेकरांचे आणि प्रशासनाचे सामूहिक कर्तव्य आहे.
परंपरा आणि आधुनिकतेचा संगम. पुणे महाराष्ट्राच्या पश्चिम घाटाच्या कुशीत वसलेलं एक सुंदर शहर. या शहराला महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणूनही ओळखले जाते. इथे जुन्या परंपरा आणि आधुनिक विचार यांचा एक अनोखा संगम पाहायला मिळतो, ज्यामुळे हे शहर पर्यटकांसाठी एक आकर्षक ठिकाण बनले आहे. पुण्याचा इतिहास खूप जुना आहे. एकेकाळी हे पेशव्यांची राजधानी होतं आणि त्यामुळे इथे अनेक ऐतिहासिक वास्तू आणि ठिकाणं आहेत. शनिवार वाडा हे त्यापैकीच एक प्रमुख उदाहरण. हा भव्य वाडा पेशव्यांच्या वैभवाची साक्ष देतो. वाड्याच्या तटबंदीतून फिरताना त्या